नमस्कार सगळ्यांना. म्हण हाय, म्हण हाय, म्हण रे बाळा हाय. म्हणा मी आली आमच्या आजीच्या इकडं. म्हण की तुला काय काय खायचं, आपण काय काय करायचं आता, काय करायचं तुला खायला? हा बोल की, फोन नाही चालू, आपण व्हिडिओ करू. हो बाबाला काय नाही सांगायचं आता येताना?
यात्रा काय कानाचा हं
केक आणायचा आहे वे. मग तू फोन करून सांगितलं नाही बाबाला? हा हा
सांगितलं होतं.
मग काय झालं, बाबा नाही म्हणलं वय तुला?
हं
आपण आणाय सांगू आल्यावर. हा आणि मामा कुठे गेला या?
हं कुठं मामा गावात गेला.
मामा आणि मामा गाडी कशात आणत होता काल? हा
सकाळी गाडी चालू
कशी आणत होता मामा गाडी?
मी मागं बसली होती.
तू माग बसली होती वय.
हं
बर, मग तुला खायला काय करू मी आता?
परत हं
पलाटा करायचा? कशाचा?
बदल.
बटाट्याचा करायचा का?
हं
मग इकडे तू कुठं चालली या? ओके हा इकडे तू, इकडे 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 ग, ये ग, हो हो करू आपल्या असला बटाट्याचा पराठा करायचा ना?
पाणी देते ना. पाणी.
तू खाणार ना?
हं
खाणार ना तू?
काढत असं
हा असं कालायचं इकडे. ठीक आहे, बरं तसं करूया आपण.
असं असं करायचं धुवा
हा आमची पिवा आली आहे बघा काल, तिची मम्मी पिवडी आमच्या बंट्या मामानं आणली का नाही जाऊन तुला?
असं.
आणि तुझा फोटो काढला वय बंटू मामानं?
हम्म हम्म
मामाला मारू आपण आल्यावर. हा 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 आणि बाबाला नाव सांगू बरं का?
हम्म हम्म
बाबाला म्हणायचं मामा लय गाडी ताणत होता.
हम्म गाडी चालवते मामा.
काय म्हणायचं? हा लय ताणत होता का नाही?
हम्म
बर घालू कशीच आहे बटाटे मग मी?
हम्म
बर चला मग आपण बटाटे शिजायला घालू आणि आमच्या पिवाला गरम गरम पराठा खायला करू. आहे ना? आता चार पाव कुणी खाल्ला?
हम्म मी
खाल्ला का? भरलं का मग पोट?
हा पप्पाला घ्यायचं असं.
हा काय पप्पा आल्यावर खायचं असलं?
हम्म
हा तुम्ही करत नाही ना घरी?
हा करायचं.
हा तुझी मम्मा करत नाही का घरी असलं खायला तुला?
हं हम्म
नाही करत ना? बर बघ ती मम्मीकडं. हा तर चला आता मस्त असं पराठा बनवूया खायला. पिवडी बघा मागायला लागली खायला, तिनं छान पाव दिला खायला. आता म्हणली मला पराठे करायचे ते, म्हणून आता मी बटाटे शिजायला घालते. मस्त असं आपण पराठे बनवूया आता.
पिवड्या काय झालं रे? काय आणायचं खायला तुला?
मामा म्हणते खायला आणत.
तिला बोलव की जवळ.
इकडे इकडे.
मामा सांगते खायला आणत.
काय आणायचं मा बाळाला?
मामा सांगते खायला आणत.
अगं आणायचं पण काय आणायचं?
खायला आणत.
काय केक आणायचा, चॉकलेट आणायचं,
चॉकलेट आणत आता.
आणखी
हे कर आता गावात ना.
जायचं का आपण दोघे आणाय?
थांब बाबा येऊ दे.
इकडे इकडे इकडे.
आता बाबा येऊ दे.
करायला
माझ्या कपडे
इकडे की पिवडे.
तिचे कपडे ठेवू दे की अगं.
ए पिवडा,
इकडे इकडे लवकर ये. आजीला काय सांगितलं खायला करायला?
सकाळी गोकट खायला आणणार आता.
कोचो खोजो खोजो.
मामाला सांगले तर खायला आणत.
तुला काय करायचंय खायला आता?
आता काय करायचं? पराठा सांगितलं करायला.
मामा सांगले तर खायला करायचं.
मामाला सांगितलं काय?
हम्म
मामाला काय काम नाही तुझ्या. कुठे गेली तुझी आई?
बाथरूमला.
चला तनुजा पण आली शाळेत ना आता. या पुरीनं त्या पिवडीला खायला घेऊ का भाजी घेतली का ही.
उकडायला लागलं इतकं.
आणि पिवडी अशी बसली आणि पिवडीची मम्मी तिथं बसली या.
पिवळीची आई सुलती लसूण आणि पिवळी सुलती लसूण.
हा आणि हिला लावलंय मी पीठ मळायला. पराठा करायचं म्हणल्या थोडीफार मेहनत न गं. हा आज शाळेचा पहिला दिवस होता.
काय सांगू नका, लय कंटाळा आलाय.
कंटाळा आला कसा गेला काय सांगितलं नाही की.
चांगला गेला द- जसा जातो तसा दररोज.
होय
हा, पण आज पाच वाजेपर्यंत त्यामुळे कंटाळा आलाय.
असं आहे काय.
काय असतं गं तुझं? तुझं टाकले पुढे आहे ना?
चालला का लसूण?
तुला पीठ मळ म्हणली तर नाही म्हणली.
लसूण चालला का पिवा? पिवडीला म्हणलं पीठ मळ तर म्हणली ना गोमचं पप्पा खवळते ते.
सोडला. कुठं तुझं पप्पा खोत येते बघू जरा.
होय होय पिवडे म्हणली ना तू, आहे का नाही?
बघू. लसूण सुलती.
लसूण सुलती ना? सोला सोला लसूण सोला. पिवाला माझ्या खायला करायचं आता. बघू तोंड तोंड बघू.
अजिबात द्यायचं नाही त्या पोरीला जेवायला.
चांगलाय चांगलाय.
इथं बटाटा खिसायचा कार्यक्रम चालू आहे. ए, तुला काय पाहिजे ग? काय पाहिजे या? मग बस काय म्हणू नको. खिसती का चालताला मग?
मग मग फुटते तर पराठ माहिती नाही.
पराठा फुटायला लागलं पण वय. बरं असू दे, जाऊ दे. बटाटा खिसलाय, इकडं कांदा चिरून घेतलाय, कोथिंबीर हाय, मिरची हाय.
दर बटाटा. हा
बटाटा झालेला आहे खिसून.
तर ह्याच्यात टाकूया आपण कांदा, कोथिंबीर
हे कांदा कोथिंबीर, कोथिंबीर तर बारकी सुती एवढी एवढीशीच आहे ना.
आणि मिरची पण टाकून घेऊया ह्याच्यातच आता.
मिरची काय जास्त टाकू नको, पुरगी काय खायची नाही बारकी
पोरीला द्यायचं नाही म्हणून आहे खाल्ली मग.
आहे ना.
आणि इथं थोडंसं तीळ घेतलं ते बघा, ते तीळ पण टाकून बघितलं.
तिळात खडं बघितलं का? बघितलं ना? हम्म.
हे जिरं पण टाकून घेऊ ह्याच्यात आपण.
जिरं.
थोडंसं ओवा पण टाकू आपण.
मम्मी
सोडून टाकूया चांगलं.
हम्म.
आणि एक चमचा मीठ टाकून घेऊया आता. बस का.
बस बस, खराट होईल नाही.
आणि लसूण.
हम्म. लसूण लय राहतं टाक.
तर आता ह्याला काय करते माहिती का, कुस्करून चांगलं आता हे करून घेते असं.
हम्म.
तर ह्याच्यात अजून हळद टाकूया आपण.
हात टाकायचे नसते ना पण नाही ना का?
त्याला काय होते हळदीला.
हा, मग राहू दे, असू दे.
आणि चांगलं असं एक जीव करून घेऊया आपण ह्याचा आता.
त्याचा एक जीव करून
तवर पिवडी वाट बघत बसली आहे बघा.
वेटिंगला तिकडं वेटिंग लिस्ट मध्ये
हम्म छान असं मग मिक्स करून घेऊया बटाटा. आता पीठ मळून घेतले तनुजान मगाशी.
हम्म.
आणि गरम गरम पराठा खायला घेऊया.
ए, आपलं सगळं मगाशीच पीठ मळून झालतं. ही काय असलं काय ती करून झालतं. ती वाटी करायची असती तसली ती त्यात भरायला पूर्णासारखी ती करून घ्यायची.
हम्म
मी सगळं डिटेलमध्ये माहिती सांगते ह्यांना सगळी काय काय करायचं असतं.
हम्म आम्हाला येतच नाही करायला.
हा
हम्म
आणि तसं करून झाल्यावर लाटायचं असते है ना.
हम्म.
म्हणजे ज्याला माहित नाही करायचं ते आणखी शिकते ती स्वयंपाक, त्यांना सांगते ग.
हम्म. तू तिला शिकवा, तिला शिकवा, तिला येतंय का बघा काय अजून.
हम्म चिकनची भाजी आली, बाद झालं, बाकी काय काय ना.
होय, तीच खायची, तीच पिऊन झोपायचं वाट्या वाट्या.
मला बोलत
दररोज असलं तरी चालेल मला, दररोज तसलं असायला पाहिजे चिकन मटन, काय नको दुसरं बाकीचं असलं जेवायचं म्हटलं.
हम्म तर हम्म. घेऊ लाटून आता.
घ्या की मग, मी काय नको म्हणलं,
आता हे असं फुटत नाही बघ, नाहीतर बटाटा बाहेरच येत होत.
कला कला
पराठा जाळत असतोय बरं का, पातळ नुसतो पराठा.
काय माहिती असतो एवढं माहिती आहे.
पिवड्या तुला खायचं का?
काय हा
ये मग इकडं, तुझं ताट ताट तुझं
काय हा
हाय का? ओके. भाजी नाही करायची आता का ग?
नाही करायची.
इकडं टाकलाय बाई, मी बघितलंच नाही.
छान सर पराठा आणि पिवडीला खायला द्यायचा.
हम्म हम्म
हा काय पिवडे,
तुला द्यायचा ना पराठा खायला?
पिवडीच्या आईला आणि पिवडीला द्यायचा आता.
हा, पिवळीच्या आईला आणि पिवळीला.
हम्म
हे तर आपला पराठा करून रेडीली काय रेडी झालेला आहे.
हम्म धरा
हो पिवड्या, माग सर असं
खावा, गरम गरम खावा.
खायला चालू करा पिवड्या.
गरम आहे.
ए बाई गरम आहे, तुला कळत कसं नाही ग?
फुकून दे ग, फुकून दे, चल
गरम आहे ना, लेकराला दिलंय माझ्या तसं गरम गरम.
फुकून घ्या रे, फुकून.
फुकून खावा नाहीतर पोळल.
हा
हा मग त्याला दुसरा पराठा टाकून घेतला. असंच अशाच पद्धतीने आपण सगळं पराठा करून घेऊया है ना.
हम्म
हा मग मी करू काय थोडंसं?
चेक करा की.
बरं.
काय तुला काय आता काय बड्डे आहे काय तुझा?
या काय होत आहे?
हा
नाही पकडलं गेली होता.
सकाळी केक केक होता होय, आता खावटतोय का केक तुला? हा हा होय, अं, मी हो केक खावटतोय रे तुला?
आला
तुमची वाट बघत बसली म्हणती बाबा आल्यावर आणणार आहे मला.
बाबा आल्या मी जाणार केक आणणार मग.
होय, लोक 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 बर. केवढा मोठा आणा, केवढा मोठा केक आणायचा आहे?
तिला काय तिला तिला खायला काय केलं विचारा की.
खायला काय काय केले आज
पराठा केला
तुला? खायला काय केलं तर आज?
सांग बाबाला पराठा
आला गवायला लागली.
होय, केक आणायचा आहे होय.
हो. हम्म.
बा किती मोठा आणायचा आहे?
चार
केवढा मोठा?
हम्म.
बर, एवढा मोठा केक आणू आपण. बर बर, चला आता.
आज आज काय केलं विचारा तिला खायला.
खायला काय केलंय तुला आज?
आजीनं काय केलं सांग बाबाला?
काय काय खाऊ केला आज तुम्हाला दिवसभर?
पराठा केला म्हणा तसला
इथं आत ठेवलंय.
आताच ठेवलंय वय.
हं, खाऊ.
काय काय केलंय?
बटाट्याचा पराठा केला म्हणाव, आळ्या पण होत्या म्हणा त्याच्यात.
काय म्हणली माहिती का? त्यात आळ्या टाकली ते म्हणली. त्या पिवडीला केक आणा जावा, तिनं टकुर खाल्लंय बघा बघायच्या बसणं.
आळ्या
गाडी आज पण घेऊन गेला होता.
हा.
काय काय आणलंय, काय काय आणलंय,
हे बघा आणलं गावात नेऊन जाऊन खायला आणलं बघा तिला आता.
काय काय आणलंय दाखव, काय काय आणलंय दाखव,
बघू काय काय आणलंय बघू बघू काय आहे रे त्यात.
दाखव दाखव बरं.
अयो पिवड्याला खायला आणलंय बाबा. केक आणला नाही बाई तिला? आ बघू बरं, दाखव मला, काढ बरं. बस खाली, खाली बस, खाली बस, खाली बस की तू. बघू दाखव बेटे, ते त्यात काय आहे दाखव मला. अयो काय आहे र, ब्यात आहे वय. आणि मोहर काय आहे, मोहर मोहर
अजून काय रे बघू, काय काय दाखवू म्हणा. आजीला गॉगल आणलाय,
मामा आलाय.
बघू बघू बघू.
मामाला गॉगल आणलाय,
जाते जाते जा.
हे धर तुझं तुझा.
माझा माझा राहू दे, मी खातो माझा माझा. मामाला आणलाय,
आणि तुला, आणि तुला पिवड्या.
असलं.
चला आता पिवड्याला बघा गावात खायला आणलंय जाऊन. लॉलीपॉप आणलंय, लॉलीपॉप.
आणलाय, केक आणलाय,
केक आणलाय बाबा. पिवड्याची मज्जा आहे. बघू हा हा बघू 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 त्यात काय आहे अजून दाखव बरं मला, काय दाखव, काय बघू. आण बरं. मम्मीला दे की, मम्मीला दे की. मम्मीला काय तोंड नाही काय? चला
काय आणलं पुरीला आहे नाही? हे काय काय दाखव ना. केक आणलाय सकाळपासून, केक म्हणून केक आणलाय नाही. हा
<laughs> चला बाबा, टाटा बाय बाय. तू कर, तू कर, तू कर. Tata bye bye कर ग.
Bye bye.
Bye bye.